पण उद्या आपल्याला यायचं.
ए अरे ऐका ना, आवरलं का? ए आवरलं का? मग चला चला मग राजगडला निघूया.
जय शिवराय,
जय शिवराय. पण ओमकार झोपलेलाच आहे, तो नाही येते. नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मागच्याच हप्त्यात तोरणाला जाऊन आलो आणि लगेच या हप्त्यात कराडकरांचा प्लॅन झाला आणि ते बोलले की राजगडला जायचं. काहीच नव्हतं, सडन प्लॅन होता. म्हणजे अचानक सौरभ आला, तो मला बोलला चल निघायचंय. हे मयूर, कसं वाटतंय? मागच्या वेळेस पण मी तुला विचारलं नाही, त्याबद्दल तू मला खूप बोलला.
एक नंबर. तोरणाला येण्याची माझी फार इच्छा होती, पण तोरणाला आता मला सुट्टी नाही मिळाली. पण आता यावेळेस मला मिळाली सुट्टी आणि आज मी झक्कास तुझ्यासोबत मजा करणार.
मोईन बाई पण आमच्या सोबत आहे आज. मोईन, तुला कसं वाटतंय रे? आपण तर गेलेलो आहे राजगडला खूप वेळेस.
मनाची जिद्द होती की रात्री जायचं आणि उद्या जॉबला जायचं आहे, तरी पण सौरभ बोलला म्हणून आम्ही निघालेलो आहोत.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय खेडशिवापूरला आणि मोईनची इच्छा झाली होती मलाई चहा पिण्याची, तर आम्ही सर्व इथे थांबलो मलाई चहा पिण्यासाठी. जय शिवराय मित्रांनो, पायथ्याशी आलेलो आहे आणि खूप जाम अशी थंडी. ए बॉईज, कसं वाटतंय तुम्हाला?
खूपच जास्त थंडी आहे आणि
तर आता मी 3 तासाचा प्रवास करून आलेलो आहे पुण्यावरून.
बापरे
अतिशय वाईट आणि अतिशय प्रमाणात, खूप जास्त प्रमाणात थंडी आहे.
अतिशय वाईट थंडी होती, हात गोठल्यात आमचे.
आणि
गाडी असून आम्हाला इतका त्रास झाला तर अगोदरच्या काळात कशी येत असतील.
सौरभ,
कशी येत.
मित्रांनो, आम्ही इथे आता शेकोटी पेटवली आहे, तर सर्व बसलेले. तर मित्रांनो, आम्ही पाली दरवाजाकडे वाट करत आहे आणि हा जो रूट आहे पाली दरवाजाचा तो ॲज कम्पेअर टू चोर दरवाजा इझी आहे. आणि मी मागच्या वेळेस लाईक 1 इयर बॅक मी केलेला होता चोर दरवाजाचा ट्रेक. तर मित्रांनो, 70% आम्ही कवर केलेलं आहे एक पाऊण तासात आणि आम्ही एक थोड्याच वेळात वरती पोचू आणि पाली दरवाजा येईल. पाली दरवाजा आल्यानंतर आम्ही एक टोकाला जाणार आहे सूर्योदय बघण्यासाठी आणि तिथे मी तुम्हाला एक अविस्मरणीय असा क्षण दाखवणार आहे. तर गाईज, स्टे ट्यून्ड.
तर जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, आम्ही पाली दरवाजानंतर हे क्रॉस केलं आणि हे बघितलं. तर तुम्ही गडावरती जर येत असाल तर गडाचं पावित्र्य राखा, असा कचरा नका करू. म्हणजे जे पराक्रमी आपले शूरवीर मावळे होते त्यांनी या स्वराज्यासाठी रक्त सांडलं, तर मग आपण त्या गोष्टीचं पावित्र्य राखलं पाहिजे. म्हणून मग कृपया करून असा कचरा करू नका. आपापली बॅग वगैरे असेल तर त्या बॅगमध्ये कचरा टाकू शकता.
गाईज, आम्ही कसं मस्त आता पोचलोय
आणि इथे बसलेलो आहे आम्ही आता, तर थोडा आराम करतो आणि सूर्योदयाची वाट बघतो. तर सूर्योदयाला खूपच वेळ बाकी आहे, म्हणजे 4:30 वाजलेले जवळपास आत्ता, आणि सूर्योदय I think around 6:30च्या दरम्यान होईल. तर थोडं आम्ही बघू, फिरू थोडं, आणि त्या अंधारामुळे तर काही अजून दिसत नाही आहे. तर आम्ही सहज बसलेलो आहे, थोडा आराम वगैरे करू. हे बघा, झोपले सगळे. हे आले ट्रेक करण्यासाठी आणि वरती येऊन झोपले. थोडं आता महादेवाच्या मंदिरात आराम झाल्यानंतर आम्ही आत्ता निघालो आहे सुवेळा माचीला, आणि तिकडनं आम्ही आज सूर्योदय बघणार आहे. तर बघूया तिकडनं कसं दिसतो सूर्योदय. थोडं असं किरण आल्यासारखं वाटतंय. मित्रांनो, आत्ता आम्ही चाललोय सुवेळा माचीकडे आणि मी आता फ्लॅश ऑन नाही केलेला. तर हे बघा, इकडे असे थोडे थोडे किरण दिसत आहे आणि खूप छान असं हे दृश्य दिसतंय.
कसलीच ते भारी.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इतकं भारी दिसतंय, खूप छान वाटतंय. म्हणजे असे किरण आल्यासारखं वाटतं आणि ती माची, सुवेळा माची आणि संजीवनी माची तिकडे दिसतंय आपल्याला माझ्या मागे. खूप छान वाटतंय. तर आम्ही तिकडेच चाललोय आता. तर मी तुम्हाला दाखवतो पुढे कसं असेल दृश्य. तर काही मित्र म्हणतात की इतक्या रात्रीचं ट्रेक करून करतो काय तू? तर मी तुम्हाला दृश्य दाखवतो आणि ते दृश्य बघून तुम्हीच ठरवा की इतक्या रात्रीचं ट्रेक करणं वर्थ it आहे की नाही. खूप सुंदर असं हे दृश्य दिसतंय, अविस्मरणीय क्षण आहे.
तर ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण अखेर आला आहे. आणि तुम्हाला माझ्या मागे सुवेळा माची दिसते. तर आम्ही सुवेळा माचीला न जाता आम्ही उजव्या बाजूला आलेलो आहे वरती, कारण ते टॉपला होतं. तर सो आम्ही प्लॅन चेंज केला, आम्ही इकडे आलो आणि इथनं आम्ही सूर्योदय बघणार आहे आता. तर तुम्ही तर माझ्या मागे बघू शकता की खूप छान असं दृश्य दिसतंय. भाई, तुला आठवतं का आपण मागच्या वर्षी पावसाळ्यात आलो होतो राजगडावर आणि हीच ती जागा होती मित्रांनो.
इथेच मॅगी आणि भजी बनवलेली आपण.
मॅगी आणि भजे बनवले आणि खूप जोरात पाऊस चालू होता. बघा मित्रांनो, आता आम्ही सूर्योदय बघतोय आणि सूर्य पूर्ण वरती आलेला आहे. तर लास्ट वीक आम्ही होतो इकडे तोरणाला, तर तोरणावरतून इकडे राजगड बघत होतो आणि आज राजगडवरतून तोरणा बघतोय. तर खूप छान वाटतंय. आणि मागे बघू शकता की सह्याद्रीची रेंज पण दिसते आणि इथे ही दिसते तर ती सुवेळा माची, तिकडे पण जायचंय थोड्या वेळात. तर सौरभ, कसा वाटला व्ह्यू तुला?
अरे खूप छान होता आजचा. तर पहाटेचा जो व्ह्यू बघितला ना, तो एकदम नयनरम्य होता. खूप छान वाटला. पण नाईटला जी ट्रेक केली ना, ती एकदम सक्सेसफुल झाली असं मला वाटतंय.
हो, वर्थ it होती.
वर्थ it होती.
सुवेळा माचीकडून जाऊन आलोय, तर आम्ही आता चाललोय बालेकिल्ल्याकडे. बालेकिल्ल्याला पोहोचण्यातच आहे तो. वरती दरवाजा तुम्ही बघू शकता. तर असं थोडा टफ पॅच होता हा आणि तो पार केलेला आहे. तर मित्रांनो, बालेकिल्ल्यावरती आलेलो आहे आणि इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकता की शिवकालीन तलाव आहे. तर इथे पण आहे मागे, या साईडला पण आहे आणि तुम्हाला आणखी मी दाखवतो एक मिनिट. आणि इकडे पण आहे आणि इतकं सुंदर पाणी दिसतंय ना, असं क्रिस्टल क्लिअर टाईप पाणी दिसतंय. लिटरली खूप छान वाटतंय. असं लांबून जर पाणी दिसलं, बघितलं ना, तर असं ब्ल्यूज ब्ल्यूज वाटतंय. खूप भारी वाटतंय. बालेकिल्ल्यावरती असताना इथे एक राजवाड्याचे अवशेष आहे. तर ही सदर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली. तर इथे मागे तुम्ही बघू शकता. ट्रेक तर खूप छान होता. पाली दरवाजाचा trek as compare to Chor Darwaja easy आहे. सो पाली दरवाजाला इतकं काही नाही वाटलं, बट तो जो पॅच आहे जो बालेकिल्ल्याचा, तो पॅच टफ होता. सो तिथेही आम्ही जाऊन आलो, बट ते वर्थ it होतं. ते वर्थ it असल्यामुळे खूप तिथे पण छान वाटलं, मजा आली. आणि इथे मी आता पाली दरवाजाच्या इथे आहे, इथनं मी खाली उतरणार आहे आता पायथ्याशी. सो गाड्या आम्ही पाली दरवाजाच्या इथे लावलेल्या आहे. काय मग सौरभ, कसं वाटलं तुला राजगडचा ट्रेक? तू तर केलेलाच आहे 5 वेळेस.
खूप खूप छान होता. आता ही माझी 5वी वेळ आहे, पण मी जेव्हा पण राजगडला येतो मला म्हणजे खूप भारी वाटतं.
हो,
राजगड कधीच नाराज करत नाही.
खरं आहे ते. मयूर, तुला कसं वाटलं?
अविस्मरणीय, छान वाटलं. प्रार्थना करतो. जय शिवराय.
म्हणजे असं डोळ्यांचं पारणं फेडणारं असं दृश्य दिसलं आम्हाला, खूप छान.
सकाळीच घेतलं.
खूप खूप छान.
आणि हर्षल, तुला रे?
मला तर खूप मजा आली.
हर्षलला तर आम्ही झोपेतून उठून आणलंय.
आमची ट्रिप चांगली झाली. पुढची ट्रिप आमची केदारनाथ असणार आहे.
<laughs> नाही.
केदारनाथ असणार आहे. आणि ही पुढची ट्रिप त्याला मग 10 वर्ष जातील मग.
<laughs> आणि आमचे 5 मेंबर घरी गेले. मोईन त्यांचं ऑफिस होतं त्यामुळे ते गेले सर्व घरी.
जिरली आमची टोटल, जिरली आमची.
जिरली?
धन्यवाद.
का रे?
धन्यवाद.
जिरले आमची.
परत नाही यायचं ट्रेकला?
जिरली आमची.
परत ट्रेक पुढच्या महिन्यात?
परत नेक्स्ट सॅटर्डे Torna.
Next Saturday.
पुढच्या महिन्यात तू एक काम करत ना, प्रत्येक
ए, मी नाही येणार आहे आता.
Next Saturday
सॅटर्डेला इकडे
<laughs>
नाही, नेक्स्ट मंथ, नेक्स्ट मंथ तोरणा.
प्रत्येक सॅटर्डेला खालीवरती करतो.
नेक्स्ट मंथ
तोरणा मी नाही येणार आता.
हर एक मंथ मध्ये एक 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 आहे.
कोणताही चालेल, वासोटा चालेल, रायरेश्वर चालेल.
नाही, रायरेश्वर जाऊ, चला जाऊ आपण, भारी येतो
हा, एक नंबर.
विशालगड पण बेस्ट आहे ना,
पण नाही, विशालगडला असं
रायरेश्वर तिकडेच.
विशाळगडला काय नाही बघण्यासारखं.
जास्त बघायला नाहीये.
नाही नाही नाही, तिकडे रायरेश्वर आहे,
त्रिकोणा बेस्ट आहे.
हा हा हा, ते होऊ शकतं.
केंजळेश्वर आहे, तिथेच आहे. आणि तिकडे रोहिडा, रोहिडा म्हणून पण एक
डन.
हा,
भारी आहे भाई.
Raireshwar done.
yes, done done.
Next Saturday Raireshwar भेटूया तुम्ही.
Next करूया मग. तू पण ये बरं का मयूर. तर जय शिवराय मित्रांनो, मध्यरात्री आम्ही कोथरूडवरतून निघालो होतो ट्रेकला. तो ट्रेक चालू केल्यानंतर आम्ही व्यवस्थितरित्या सर्व ट्रेक पार केला, वरती गेलो. त्यानंतर आम्ही पूर्ण फिरलो, बालेकिल्ला वगैरे फिरलो. त्यानंतर माची, दोन्ही माची आम्ही केल्या. त्यानंतर आम्ही सर्व झाल्यानंतर आम्ही आता परत पायथ्याशी रिटर्न आलेलो आहे. आणि आता किती वाजलेले आहे मयूर?
आता 10 वाजून 40 मिनिटं झाली.
हां, 10:40 झालेले आहे जवळपास. आणि म्हणजे हा एक फायदा असतो की मध्यरात्री निघण्याचा फायदा असतो की आम्ही रात्री निघालो लवकर आणि आत्ताही लवकर व्यवस्थितरित्या पायथ्याशी आलेलो आहे. तर खूप छान वाटतंय आणि खूप छान होतं, नजारा पण चांगला होता. आम्हाला सनराईजही बघायला मिळालं व्यवस्थितपणे, आम्ही सर्व बघितलं.
आणि प्रत्येक गोष्टीचे फोटोज घेतले, रोडावर येताना व्हिडिओज वगैरे क्रिएट केले, मस्त छान छान शॉर्ट्स घेतले. तुमच्या नजरेस शॉर्ट्स पडणारच आता संकेतच्या एडिटिंगच्या माध्यमातून, तर तुम्ही बघणारच ते, त्यात काही डाऊट नाही. पण येणारा याच्या पुढचा अजून ब्लॉग खूप इंटरेस्टिंग राहील. संकेतला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
जय.